नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत घरच्या घरी एकदम परफेक्ट मसाला ताक कसं बनवायचं ही recipe शेअर करत आहे. तुम्हाला जर recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. उन्हाळ्यात ताक पिल्यामुळे शरीराला अनेक फायदे होतात. शरीरातील उष्णता कमी होते, पचनक्रिया सुधारते, तसेच ताक पिल्यामुळे शरीरातील चरबी कमी होते, चेहरा तेजस्वी होतो. यासारखे भरपूर फायदे ताक पिल्यामुळे होतात. तर तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये मसाला ताक recipe नक्की करून पहा. ही मसाला ताकाची recipe करण्यासाठी सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी दही ॲड करायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये दही ॲड केल्यानंतर दह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, एक दीड इंच आल्याचा तुकडा आलं सुरीने कापून घ्यायचं. त्यानंतर एक हिरवी मिरची, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, थोडासा पुदिना घ्यायचा. हे सर्व मी धुवून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून झाल्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. हे मसाला ताक बनवताना यामध्ये काळं मीठ ॲड केल्यानंतर ताकाची चव छान लागते, त्यामुळे यामध्ये मी चवीनुसार काळं मीठ ॲड केलं आहे. त्यानंतर साधारण अर्धी वाटी पाणी ॲड करून हे मिक्सरला सर्व बारीक करून घेऊया. मिक्सरला हे बारीक करताना सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी ॲड केलं आहे. जास्त पाणी ॲड केलं तर ते मिक्सरच्या भांड्यामधून पाणी बाहेर येतं. अशा प्रकारे मिक्सरला हे बारीक करून झाल्यानंतर आता यामध्ये थंड पाणी ॲड करायचं. एक वाटी दह्यापासून बनलेल्या ताकामध्ये मी साधारण चार ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. ताक जास्त पातळ करायचं नाही, जास्त पातळ केल्यानंतर त्याची चव तितकी चांगली लागत नाही. अशा प्रकारे teasty घरच्या घरी बनलेलं मसाला ताक तयार आहे. unhala सुरू झाला आहे तर बाहेरून ताक विकत आणण्यापेक्षा घरच्या घरीच असं मसाला ताक बनवून नक्की प्या. ताक तयार झाल्यानंतर यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे ॲड करायचे, नाहीतर तुम्ही हे ताक फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि असं तयार झालेलं ताक देखील पिऊ शकता. recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका आणि Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.